नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला दोन प्रकारच्या कढीपत्त्याच्या चटण्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. चटणी बनवण्यासाठी इथे मी लाल मिरच्या घेतल्या आहेत 5 आणि अगदी छोट्या सुपारी एवढं चिंच घेतली आहे, जास्त चिंच घालायची नाही आहे. 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, चवीनुसार मीठ, 1 चमचा धणे, 1 चमचा तीळ, 1 मोठा चमचा खोबरं किसलेलं, 6 कढीपत्त्याची टाळे घेतले आहेत आणि पहिल्यांदा कढीपत्ता धुवून घेतला आहे, त्याच्यानंतर कोरडा करून घेतला आहे. आणि आता आपण याला ना छानपैकी परतून घेऊया पहिल्यांदा कुरकुरीत चांगलासा. तर इथे 1.5 पळी घेतलं आहे तेल, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे धणे 1 चमचा, मिरची टाकून घ्यायची आहे आणि कढीपत्ता मोकळा करून टाकायचा असा, किंवा एक वाटीभर असा दाबून घेतला तरीसुद्धा चालेल. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला जवळजवळ 3 ते 4 मिनटं याला चांगला परतून घ्यायचा आहे. कुरकुरीत व्हायला पाहिजे कढीपत्ता, म्हणजे चटणी 15 दिवसापर्यंत चांगली टिकते. तीळ पण घालून घ्यायचे त्याच्यामध्ये, खोबरं किसलेलं आणि छानपैकी आता परतून घ्यायचं आहे. हे बघा, कढीपत्ता परतून झाला आहे आपला. आणि अशा पद्धतीने बाजूला लावून ठेवायचा आहे साईडने, असा गॅस बंद करून टाकायचा आहे. आणि याच्यामध्ये चिंच टाकून घ्यायची आणि लसणाच्या पाकळ्या मी कापून घेतल्यात, मोठ्या होत्या म्हणून. मीठ पण टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे कढईमध्येच आणि मग काढून घ्यायचं आहे. आणि एका मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, छानपैकी वाटून झालं आहे चटणी. आपली एक चटणी तयार झाली आहे, इथे काढून घ्यायची एका बाउलमध्ये. आता दुसरी चटणी पाहूया. ते इथे मी वाटी भरून चांगलं दाबून असं कढीपत्ता घेतला आहे. 2 मोठे चमचे घेतले आहेत तीळ, चवीनुसार घेतला आहे मीठ, जिरं 1 चमचा, 5 हिरव्या मिरच्या आणि सुपारी एवढी चिंच. इथे पण चिंच जास्त घालायची नाही आहे, फक्त आपल्याला टेस्ट येण्यासाठी चिंच घालायची आहे.
आणि आता आपण हा पण कडीपत्ता परतून घेऊया चांगला. तर इथे एक पळी तेल घेतलं आहे, अर्धा चमचा मोहरी टाकली, 1 चमचा जिरं, हिंग घालायचा आहे, पाव चमचा कडीपत्ता टाकून घ्यायचा याच्यामध्ये. आणि हा पण कडीपत्ता चांगला परतून घ्यायचा आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कढीपत्त्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, पण तो खाल्ला जात नाही. आपण फोडणीला दिलं की काढून टाकतो. पण अशी जर चटणी करून खाल्लीत ना तर आपल्या शरीरामध्ये नक्कीच कॅल्शियम वाढेल. आणि तिळाचा पण आपण उपयोग केला आहे तर तीळसुद्धा कॅल्शियमसाठी खातात. आणि याच्यात आपण सगळं आता हे टाकून घेतलं आहे, तीळ, मिरची आणि आपला कडीपत्ता छानपैकी परतून झाला आहे. याच्यामध्ये पण चिंच टाकून घ्यायची आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थंड करून बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, दुसरी चटणी पण आपली वाटून झाली आहे, काढून घ्यायची आहे. दोन्ही चटण्या खायला एकदम टेस्टी लागतात. तुम्ही नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.